मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची विकृती करत खालिद का शिवाजी या चित्रपटात खोटे दावे केल्याने हिंदू समाजात तीव्र संताप उसळला आहे. आज राजकमल चौकात हिंदू जनजागृती समितीच्या नेतृत्वाखाली विविध हिंदू संघटनांनी एकत्र येत जोरदार आंदोलन केले. मित्रांनो, प्रदर्शनात स्त्री पुरुषांचा मोठा सहभाग दिसून आला. चित्रपटातील मुख्य आक्षेप म्हणजे शिवाजी महाराजांच्या सैन्यात 35% मुस्लिम सैनिक होते, 11 मुस्लिम अंगरक्षक होते आणि त्यांनी मस्जिद बांधली. हे सर्व दावे भ्रामक व इतिहास विरोधी असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. मित्रांनो, कार्यक्रमाच्या शेवटी केंद्र सरकारकडे निवेदन सादर करून चित्रपटावर तत्काळ बंदी घालण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा देशव्यापी आंदोलन छेडण्याचा इशाराही हिंदू संघटनांनी दिला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.